आता छान असा फ्रेश मार्केटमधून पालक आणलेला आहे. हे बघा, त्याला छान असं आहे ना साफ करून घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर आता ह्या ना पालकची मी छान अशी आहे ना ग्रेव्ही टाईप भाजी बनवणार आहे, मटार पालक बनवणार आहे. तर मी कशी बनवणार आहे ना ती तुमच्याबरोबर शेअर करते. तर आता हा पालक स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर आता आहे ना उकडून घेणार आहे आणि मिक्सरला बारीक करून घेणार आहे. आता ह्याच्यामध्ये मी थोडं आहे ना पाणी घालते. आता पालक शिजण्यासाठी आहे ना ह्याच्यामध्ये पाणी घालून घेते. आता मी इथे आहे ना 2 ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. पालक शिजण्यासाठी आहे ना मी इथे वरती झाकण ठेवते, म्हणजे पटकन आपला पालक शिजला जाईल. आता आहे ना हा मटार आहे, शेंगा आहेत मटारच्या, तर मी ह्याच्यामध्ये ना सोलून घेणार आहे. तोपर्यंत हे आता आपले पालक पण शिजते, तोपर्यंत आपण हे ना मटारच्या शेंगा सोलून घेऊया. आणि इथे आहे ना पालक शिजून घेतलेला आहे, शिजून थंड करून मिक्सरला बारीक करून पण घेतलेला आहे. हे बघा, ही अशी छान अशी आहे ना पेस्ट बनवलेली आहे. आता आपण आहे ना पालक म्हणजे ही छान अशी आता पालक मटार बनवायला घेऊया. आता इथे मी आहे ना कढई पण ठेवलेली आहे तापण्यासाठी. त्याच्यामध्ये मी ना आता तेल ॲड करणार आहे आणि ह्याच्यामध्ये 1 चमचा तूपसुद्धा घेणार आहे. आता आपलं तेल आणि तूप छान असं आहे ना गरम झालेलं आहे. आता आपण इथे फोडणीला आहे ना लसूण घालणार आहोत. लसूण ठेचून घेतलेला आहे. लसूण आपला आहे ना छान असा गोल्डन कलर आलेला आहे लसणाला. तर आता इथे आहे ना हा कांदा घालणार आहे. इथे 2 कांदे घेतलेले आहेत बारीक चिरून. आपण छान आहे ना तेलामध्ये परतून घेणार आहोत. कांदा परतला गेला तर त्याच्यामध्ये आपण टोमॅटो पण ॲड करणार आहोत. त्याच्यामध्ये आहे ना आपण टोमॅटो ॲड करणार आहोत. तो पण छान असा आहे ना परतून घेऊया. आता इथे आपला आहे ना कांदा आणि टोमॅटो छान असा मऊ झालेला आहे, छान असा शिजला गेलेला आहे. आता आपण इथे आहे ना चवीपुरतं मीठ ॲड करणार आहोत, हळद आणि लाल तिखट. छान असं आहे ना हे मसाले आपण परतून घेऊया.
आणि आता ह्याच्यामध्ये मटार ॲड करणार आहोत. तो पण छान असा परतून घेऊ. तो शिजण्यासाठी थोडा वेळ झाकण मारून घेणार आहोत. छान असा आहे ना वाटाणा मटार शिजला जाईल. थोड्या वेळानं झाकण मारते, हे बघा, म्हणजे मटार आपला पटकन शिजेल. आता आहे ना मी ह्याच्यावरचं कढईवरचं झाकण काढणार आहे. आपले आहेत ना मटार शिजले असतील. आपले मटार आहेत ना शिजलेलेच आहेत. आता मी ह्याच्यामध्ये आहे ना किचन किंगचा मसाला ॲड करणार आहे. तर इथे आहे ना किचन किंग मसाला एक चमचा घालते. आता आपण ह्याच्यामध्ये आहे ना जी पालकची जी प्युरी केलेली ते आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. छान असे आहे ना मिक्स करून घेऊया. पण मिक्सरच्या भांड्यामध्ये आहे ना जे पालक वाटून घेतलेलं आहे ना त्याचं पाणी हे बघा छान असे आहे ना एवढी त्याची थिकनेस म्हणजे एवढे आपल्याला जशी पातळ घट्ट पाहिजे त्यानुसार आपण आहे ना पालकची भाजी ठेवू शकतो. त्यानुसार आपण थोडंसं पाणी ॲड करू शकतो. तर मी हे आहे ना पालकची भाजी एवढीच दाटसर ठेवणार आहे. हे बघा, ही भाजी आहे ना आपण भाताबरोबर किंवा चपाती भाकरीबरोबर पण आपण खाऊ शकतो. आता ह्याला एक छान अशी उकळी आली म्हणजे कड आला की गॅस बंद करणार. म्हणजे पटकन होते कारण की आपली ही पालक शिजलेली आहे ना, त्यामुळे त्याला शिजण्यासाठी काही जास्त वेळ लागत नाही. आणि आपला ओला वाटाणा पण छान असा शिजला गेलेला आहे. छान असं आहे ना शिजला गेलेला आहे, त्यामुळे ना पटकन होऊन जाईल ते भाजी आपली. पालकच्या भाजीला ना छान असा कड आलेला आहे, शिजली गेली आहे. तर आता मी गॅस बंद करणार आहे. छान अशी आहे ना आपली पालकची भाजी तयार झालेली आहे. हे बघा, छान अशी आहे ना भात किंवा चपातीबरोबर खाण्यासाठी ही पालकची भाजी छान अशी तयार झालेली आहे. तर हे तर तुम्हाला पालकच्या भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा कमेंट करून, आणि तुम्ही पण अशाच तऱ्हेने नक्की ट्राय करा, तुम्हाला पण आवडेल. आणि आता आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसहित.